एकनाथ खडसे यांची जावई प्रांजल खेवलकर यांना पुणे पोलिसांनी रेव पार्टी करताना रंगेहात पकडल्यानं मोठी खळबळ उडाली होती. यानंतर अनेक आरोपही झाले. आता रेव पार्टी प्रकरणात महिला आयोगानं देखील उडी घेतल्याचं रोहिणी खडसे चांगल्या संतापलं. आता थेट महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेऊन धक्कादायक खुलासे केले. प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये नेमकं काय काय सापडलं याचा पाढाच त्यांनी वाचून दाखवला. यानंतर आता चांगलीच खळबळ उडाली आहे. पुणे खराडी रेव पार्टी प्रकरणात महिला आयोगानं अहवाल मागवला होता आणि तो आता त्यांना देण्यात आलाय. धक्कादायक बाब म्हणजे नाथाभाऊंच्या जावयांच्या मोबाईलमध्ये घरातील साफसफाई करणाऱ्या महिलेचे धक्कादायक व्हिडिओ सापडले. तसा अहवाल पोलिसांकडूनच देण्यात आलाय. फक्त घरातील महिला कामगारच नाही तर अनेक मुलींचे फोटो देखील सापडले आणि यापैकी काही फोटो मुलींचे असून ते अश्लील आहेत. या व्हिडिओमध्ये स्पष्ट होत आहे की मुलींना नशा देऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचं दिसत असल्याचं रुपाली चाकणकर यांनी म्हटलंय. या व्हिडिओचा वापर मुलींना परत ब्लॅकमेल करण्यासाठी वापरण्यात आले आहे. रुपाली चाकणकर यांनी केलेल्या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. आता यावर रोहिणी खडसे काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.